मंत्री लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती योजना कार्यक्रमाअंतर्गत एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या लाडक्या बहिणींनी बांधल्या राख्या मी हे सर्व कार्यक्रम अटेंड करतोय काल देखील आपण पुण्याला ऑगस्ट देखील बहिणींच्या बरोबर ऑगस्ट साजरा केला त्यांच्या भावना ऐकून आता पण मी काही बहिणींशी बोलतो तर त्यांचं जे काही या पैशातून काय करणार या पैशातून मुलांना शिकवणार परिवाराला कुठे डॉक्टर आमच्या या पैशातून छोटा मोठा जो व्यवसाय आम्ही करतोय त्याला वाढवणं त्याच्यामध्ये वाढ करणं आणि म्हणून आम्ही सांगितलं की सरकार या सरकार सरकार दसर दसर या बहिणींच्या उभा आहे आणि सरकारच्या माध्यमातून सरकारला जस जस बळ मिळेल आर्थिक ताकद वाढेल त्याप्रमाणे या बहिणींच्या खात्यात जाणारे पैसे देखील वाढतील अशा प्रकारची जाहीर मी घोषणा कालही केली आजही केली त्यामुळे फक्त दीड हजार देऊन सरकार थांबणार नाही तर या माझ्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी या राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या ज्या योजना त्या देखील लागू करू कारण या बहिणी कर्ज घेतात आणि पूर्ण शंभर टक्के फेड करतात जे काही एनपीए नाही अशा प्रकारचं यांचं काम आहे आणि त्यामुळे या माझ्या बहिणींच्या पाठीशी सरकार उभं आहे यांना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आणि प्रत्येकाला आपापला छोटा मोठा उद्योग व्यवसाय या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही सहकार्य करता येईल ते आम्हाला करायचे कारण महिला बचत गटाला देखील आपण रिव्हॉल्ग वाढवून दिला सीआरपीच मानधन वाढवलं आज महिला बचत गट जवळपास साठ लाख सत्तर लाखापेक्षा महिला त्या बचत गटांमध्ये तो आकडा आम्हाला वाढवायचा स्वतःच्या पायावर यांना उभं करायचं महिला ही कुटुंब प्रमुख असते तिला आर्थिक ताकद दिली तिला सक्षम केली

सुरुवातीपासून या योजनेला पुराव सुरुवाती पासून पहिलं म्हटलं आहे पैसे मिळणार नाही जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या लवकर लवकर पैसे काढून घ्या जे म्हणत होते मी तर त्यांना सावत्र भावी पाहू म्हणजे आणि ते पण कपटी सावत्र भाऊ कारण कबट कारस्थान कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाता कामा नये माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे दिले त्यांचं आधार सेडिंग राहिलंय त्यांनी खात्यात जे ऑगस्ट

लाखो करोडो एक कोटी चाळीस महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला फॉर्म भरले याचा अर्थ विरोधकांना त्यांनी विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे जा आणि मी याही सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय जे कोर्टात गेले कोर्टातून देखील यो या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला आणि म्हणून या माझ्या बहिणी या सावत्र भावाने घोडा घातलाय

अपेक्षित नव्हते या महिलांची बदनामी करणं त्यांना आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जागा त्यांची काळे झेंडे दाखवण्यात आले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक भुचे यांच्याकडून काळे झेंडे अजित पवार यांच्या जनसंबंधित यात्रेत दाखवले आले आजच्याही कार्यक्रमात अजित उदयनराजे दिसले नाही असं काही आमची एकजुट मजबूत आहे महायुती मजबूत आहे आणि ही महायुती आम्हाला वैयक्तिक काही स्वार्थ नाही आम्हाला लोकांचं कल्याण करायचं महिलांना शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे साडेसात एक पंप चालवणार आहे शेतकऱ्यांना वीज बिल माफ केली आम्ही दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे म्हणाले विरोधक मी भाषणात म्हणालो की लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाचं काय लाडक्या भावाना पण आम्ही काय पण देण्याचा निर्णय घेतलाय आणि पहिलं राज्य आहे ट्रेनिंग कंपनीमध्ये कार्यालयामध्ये पैसे सरकार मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलाय तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतलाय आम्हाला बाकी काही नाही आम्हाला वैयक्तिक कोणाला काही काय मिळालं यापेक्षा आम्ही लोकांना काय